देशाच्या स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ संपूर्ण देशात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. मात्र स्वातंत्र्याला 7 दशकांहून अधिकचा काळ उलटूनही सिरोंचा तालुक्यातील वाहतुकीचे रस्ते सोडा, परंतु साधे पांदन रस्तेही सरकारला नीट करता आले नाही. तालुक्यातील पांदन रस्त्याची समस्या अद्याप सुटली नसून येथील शेतकऱ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. शेतात विविध कृषी कामांसाठी जाताना व शेतातून आपला शेतमाल आणताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम अशा सिरोंचा तालुक्यातील आदिवासी ग्रामस्थ अजूनही मूलभूत सुविधांसाठी तळमळताना दिसत आहेत. सिरोंचा तालुक्यातील जाफराबाद भागात पांदन रस्ते शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहेत. मात्र याच रस्त्यांची पावसामुळे वाट लागली आहे. परिणामी शेतकऱ्यांना शेतात ये-जा करताना प्रचंड त्रास होत आहे. शिवाय शेतातील धान्य माल आणण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे या पांदन रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे. अतिपावसामुळे जाफराबाद व सिरोंचा तालुक्यातील इतर परिसरातील पांदन रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झाल्याने शेतातील धान्य तसेच शेतीच्या मशागतीसाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. पांदन रस्ते मातीचे असल्याने त्यात पाण्यामुळे मोठमोठे खड्डे पडले आहेत. यातून बैलांना चालताना प्रचंड त्रास होत आहे. शिवाय मजूर व शेतकऱ्यांना ये-जा करताना त्रास सहन करावा लागत आहे. बहुतांश पांदन रस्ते चिखलमय झाल्याने विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. कसे जायचे शेतात? सध्या खरीप हंगाम सुरू असून अनेक ठिकाणी धानाची रोवणी, खत, कीटकनाशक फवारणी अशी कामे सुरू आहेत. परंतु ऐन हंगामात पांदन रस्ते चिखलमय असल्याने शेतकरी शेतापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे त्यांचे प्रचंड नुकसान होत असून आम्ही शेतात जायचे तरी कसे, असा प्रश्न शेतकरी सरकारला विचारत आहे. तर पावसामुळे रस्ते चिखलमय होत असल्याने बैलबंडी, ट्रॅक्टर व इतर वाहने नेता येत नाही. परिणामी धान, कापूस, मिरचीसाठी रासायनिक खते, कीटकनाशके शेतात ने-आण करताना मोठी अडचण निर्माण होते. त्यासाठी शासनाने पांदन रस्त्यांचं खडीकरण करणे आवश्यक आहे. तर मजूर डोक्यावर अवजारे आणू शकत नाही, तर दुसरीकडे बैलबंडी व ट्रॅक्टर शेतात नेताना मोठ्या संकटांचा सामना करावा लागतोय. अशातच रस्त्यावरील चिखलात कधी बैलबंडी फसेल हे सांगता येत नाही. त्यामुळे वहिवाट अरुंद होत चालली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आपसात वादाचे प्रसंग उद्भवत असून यावर तोडगा काढण्याची गरज आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे रस्त्याची मोजणी करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना होणारा त्रास कधी कमी होणार व पांदन रस्त्यांचा प्रश्न कधी सुटेल असा सवाल उपस्थित केला जात आहे. प्राणहिता नदीकडे जाणारा पांदन रस्ता, मलैया जाडी यांच्या घरापासून ते प्राणहिता नदीकडे जाणारा पांदन रस्ता असे अनेक रस्ते दुर्लक्षित व दुरावस्थेत आहेत. Bureau reporter Ravi Barsangadi, Navswarajya news प्रतिनिधी, गडचिरोली.
आले.
ग्रामातल्या लोकांनी खत वगैरे न्यासाठी, रोईच्या कामासाठी, बायासाठी बहुत त्रास होत आहे. पाणी भरून जात आहे. इकडे शेताच्या बाजूला जाऊन नाही देत आहे, ही साईडच्या बाजूला नाही जाऊन देत आहे. आमच्याला रस्ता चांगला बनवला पाहिजे त्यासाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.